मराठी राजभाषा दिनानिमित्त राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला आशा भोसले, जावेद अख्तर, विकी कौशल, नागराज मंजुळे, अशोक सराफ असे अनेक कलाकार उपस्थित होते. मात्र या कार्यक्रमामध्ये सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं ते सोनाली बेंद्रेने. सोनाली बेंद्रे ही कधीकाळची अतिशय नावाजलेली अभिनेत्री. सोनाली बेंद्रेच्या लव्ह लाईफच्या बऱ्याच चर्चा आतापर्यंत झालेल्या आहेत. कधी राजकारणी, कधी क्रिकेटर तर कधी बॉलिवूडमधल्या अभिनेत्यांसोबत सोनालीचं नाव जोडलं गेलं. मात्र एक असाही क्रिकेटर आहे ज्याने सोनालीचं अपहरण करण्याचीच धमकी दिली होती. हे सगळं प्रकरण काय आहे हे आपण जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. सोनाली बेंद्रे हे नाव ऐकताच आपल्या डोळ्यासमोर एक गोंडस चेहरा येतो. 90च्या दशकात सोनालीने अनेक तरुणांच्या मनामध्ये जागा निर्माण केली. सोनाली बेंद्रे तिच्या काळात आताच्या तृप्ती डिमरी आणि रश्मिका मंदाना यांच्यापेक्षा सुद्धा जास्त चर्चेत असायची. तेव्हा सोशल मीडिया उपलब्ध नसताना सुद्धा सोनालीच्या चाहत्यांची संख्या काही कमी नव्हती. सोनालीला करिअरच्या सुरुवातीच्या चित्रपटांमधून फारसं यश मिळालं नाही. मात्र हम्मा हम्मा या गाण्यामुळे सोनालीच्या कारकिर्दीला कलाटणी मिळाली. AR रहमानने हे गाणं गायलं होतं. या गाण्यातील डान्समुळे सोनालीला जबरदस्त प्रसिद्धी मिळाली. हे गाणं तिच्यासाठी टर्निंग पॉइंट ठरलं. यानंतर सोनालीला अनेक चित्रपटांच्या ऑफर्स आल्या. तिचे अनेक चित्रपट हिट सुद्धा झाले. फक्त चित्रपट आणि अभिनय नाही तर इतर गोष्टींमुळे सुद्धा सोनाली भरपूर चर्चेत होती. मायकल जॅक्सन मुंबईत आल्यानंतर सोनाली बेंद्रे ही मायकल जॅक्सनचं स्वागत करण्यासाठी विमानतळावर उपस्थित होती. मराठमोळ्या लुकसह राज ठाकरेंच्या सोबत उपस्थित असलेल्या सोनाली बेंद्रेचे फोटो आज सुद्धा इंटरनेटवर उपलब्ध आहेत. मायकलच्या कपाळावर टीका लावतानाचा आणि त्याचं औक्षण करतानाचा सोनालीचा फोटो अनेक वर्तमानपत्रामध्ये छापून आला होता. तेव्हा सलमान, शाहरुख आणि आमिर ही तिन्ही खान मंडळी बरीच फेमस होती. या तिघांसोबत सोनालीनं काम केलंय. सोनाली बेंद्रेने शाहरुख सोबत डुप्लिकेट चित्रपटामध्ये काम केलं, सलमान खान सोबत हम साथ साथ है मध्ये काम केलं आणि सरफरोश मध्ये ती आमिर सोबत दिसली. सोनालीने हिंदी व्यतिरिक्त मराठी आणि दक्षिण भारतीय चित्रपटांमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. सोनाली बेंद्रेच्या प्रेम संबंधांबद्दल बोलायचं झालं तर तिचं नाव अभिनेते, राजकारणी आणि अगदी क्रिकेटपटूंशी सुद्धा जोडलं जात होतं. सुनील शेट्टी सोबतच्या तिच्या जवळीकतेबद्दल खूप चर्चा झाली. सोनालीने सुनील शेट्टीला लग्नासाठी प्रपोज केल्याची चर्चा होती, पण नंतर दोघांच्या ब्रेकअपच्या बातम्या आल्या. याशिवाय सोनालीचं नाव एका नेत्यासोबत सुद्धा जोडलं गेलं. सोनाली बेंद्रेंच्या चाहत्यांची यादी ही छोटी नाहीये, पण एक नाव असं आहे ज्याने सोनालीला थेट अपहरणाचीच धमकी दिली होती. हे नाव म्हणजे पाकिस्तानचा वेगवान गोलंदाज शोएब अख्तर. शोएबला सोनाली एवढी आवडत होती की एका मुलाखतीत शोएब म्हणाला होता, जर सोनालीनं माझा प्रपोज स्वीकारला नाही तर मी तिला किडनॅप करेल. पाकिस्तानचा तेव्हाचा विस्फोटक फलंदाज शाहिद आफ्रिदी सोबतही सोनालीचं नाव जोडलं गेलं. त्यांच्या नात्याच्या भरपूर चर्चा झाल्या, मात्र दोघांनीही या बातम्या फेटाळून लावल्या. अनेक स्टार्स आणि सेलिब्रिटीज यांच्याशी नाव जोडल्यानंतर सोनालीनं 12 नोव्हेंबर 2002 रोजी चित्रपट दिग्दर्शक गोल्डी बहलशी लग्न केलं. 2005 मध्ये त्यांना एक मुलगा झाला. 2018 मध्ये जेव्हा सोनालीला कर्करोगाचं निदान झालं तेव्हा तिच्या कुटुंबासाठी आणि चाहत्यांसाठी हा मोठा धक्का होता. मात्र या कर्करोगावर सुद्धा सोनालीनं मात केली.